ये ट्रॉली को ध्यान रखिए, एक्सीडेंट हो जाएगा.
मला काय आहे की खूप अपेक्षा होती की अ, या राज्यामध्ये काही नियम आहे, कायदे आहे, अ, आपला देश जे आहे ते संविधानाप्रमाणे अ, चालणारा देश आहे.
अरे हादी भाई पीछे लो ना, तुम बॉडी टाइट थोड़ी कम करो.
पण दुर्दैवी मला असं वाटतं की अ, मागच्या काही महिन्यामध्ये जे maharashtraमध्ये जे चाललेलं आहे जाती धर्माचा तेढ निर्माण करण्याचा, ते सरकारच्या वतीने जे सुरू आहे आणि याच्यासाठी जे विपक्ष गप्प बसलेला आहे, पोलीस काही करत नाही. दुर्दैवाने मला असा म्हणावं लागत आहे की हायकोर्टाकडून अपेक्षा होती, पण हायकोर्टानेही जसा बोलायला पाहिजे होतं या याच्या बाबतीत की कोणीही कोणत्या दुसऱ्या जातीच्या धर्माच्या बाबतीत बोलू नये, तरीसुद्धा दररोज आपल्याला हे ऐकायला मिळत आहे. म्हणून सरकारला आम्ही आणि विशेषकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही संविधानाची प्रत देण्यासाठी चाललेलो आहोत आणि पोलिसांनाही सांगण्यासाठी की maharashtraचा इतिहास आहे, खूप चांगले I P S officers आम्ही बघितलेले आहे. आज अशी राजनीतीमुळे का परिस्थिती झालेली आहे की एका प्रकरणामध्ये साठ एफ आय आर्स रजिस्टर होऊन सुद्धा त्या रामगिरीवर कारवाई होत नाही. म्हणजे याचा अर्थ हे आहे, हे सगळं जे चाललेलं आहे ते सरकारच्या आशीर्वादाने चाललेलं आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार चाललेलं आहे. म्हणून आज आम्ही mumbai कडे चाललेलो आहोत, शांतीपूर्ण तरीकेने आम्ही चाललेलो आहे. लोकशाहीने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे त्याचा वापर करून आम्ही हे केलेलं आहे. आणि आपल्या वतीने आपल्या मी सगळ्यांना विनंती करतो की आपण मी कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही देवी देवताच्या विरोधात बोलण्यासाठी जात नाही, नाही आहे. याच्यामध्ये अनेक आमचे नॉन मुस्लिम जे बांधव आहे त्यांनीही आम्हाला सहकार्य केलेले आहे. अनेक असे लोक ज्यांना देशाशी प्रेम आहे, maharashtraची एक पुरोगामी जो संस्कृती होती, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती shivajimaharaj, छत्रपती sambhajinagar यांची जे एक जे काळ होता ते आपण विसरलेले आहोत. म्हणून आम्ही सरकारला हे सगळं आठवण करून देण्यासाठी चाललेलो आहोत.
तुमची रॅली पुण्या मार्गाने जाणार आहे, किती लोक तुमच्या रॅलीत सहभागी असणार आहेत?
आम्ही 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 पहिले निर्णय घेतलं होतं की आम्ही गंगापूर वैजापूर मार्गाने जाणार, पण आम्ही बघितलं की सरकार कोणची कोणत्या पातळीवर आलेले आहे, कशा प्रकारचे घाणेरडी राजनीती सुरू आहे आणि पोलिसांचा कसा उपयोग करण्यात येत आहे, हे सगळं आम्ही बघितलेलं आहे. तीन दिवसापूर्वी गंगापूरमध्ये ज्या मुद्द्याला घेऊन आम्ही मुंबईपर्यंत जात आहे त्या गंगापूरमध्ये एका हिंदुत्ववादी संघटनांना तिथे बोलवण्यात आलेलं आहे की तुम्ही मोर्चा काढा, रॅली काढा आणि तिथे जे लोकांना बोलवण्यात आलेले आहे सगळे घाणेरडी वृत्तीचे लोक आहे. त्यांच्या काम काय आहे की स्टेजवर उभे राहायचं, एका समाजाला टार्गेट करायचं, द्वेष निर्माण करायचं, हे सगळं काम चाललेलं आहे. म्हणून आम्ही कोणत्याही टकराव न करता आम्ही निर्णय घेतला की आम्ही समृद्धी मार्गाचा वापर करून आम्ही मुंबईपर्यंत जाऊ.
पण तुम्ही mumbai कुठे जाणार आहात, तिथे कुठे तुम्ही कुणाला भेटणार आहात, तुमचा मार्ग काय मुंबईतला?
आम्ही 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 मुंबईला जे समृद्धी मार्गाने आम्ही जाणार आहे. मागच्या दोन दिवसापासून मुंबईचे सगळे पोलीस अधिकारी जे आहे ते आमच्या संपर्कात आहे की नाही, इथे आपण थांबू शकत नाही, इथे आम्ही तुम्हाला परवानगी देऊ, तिथे देऊ, हे करू. मी म्हटलं की मला फक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि maharashtra चे डी जीला आमचं निवेदन द्यायचं आहे, संविधानाची एक प्रत द्यायची आहे आणि त्यासाठीही आम्ही चाललेलो आहे.
कुठलं मैदान वगैरे ठरवलंय तिथे?
आता काय आहे की मा काल दुपारपर्यंत पोलिसांनी मला सांगितलं की नाही, तुम्ही इथपर्यंत जाऊ शकत नाही, तिथपर्यंत जाऊ शकत नाही, हे मैदानावर तुम्ही. मी म्हटलं साहेब मी येत आहे, लोकशाही मार्गाने मला जे अधिकार दिलेला आहे कोणत्याही हंगामा न करता मी तिथे येत आहे. आता तुम्हाला काय करायचे आहे ते आल्यावर तुम्ही मला सांगा, मला कुठल्या मला माहीत नाही आहे, मला माहीत नाही आहे.
कुठंपर्यंत जाणार आहात, कुठल्या मैदानात थांबेल? बरं.
तुम्हाला तुम्हाला.
आता इथून आपण सुरुवात करत आहे, कुठपर्यंत ते आम्हाला परवानगी देणार आहे मला माहीत नाही.
या माध्य या माध्यम या माध्यमातून imtiaz jaleel एक मोठं शक्ती प्रदर्शन निवडणुकीच्या तोंडावर करण्याचा प्रयत्न करताय,
हो दत्ता सर, मेरा प्रॉब्लम हो
बघा,
जातीचा वापर करून.
गया.
जेव्हा माझी पहिली पत्रकार परिषद झाली होती त्याच वेळी मी प्रामाणिकपणे सांगितलं होतं, आज पुन्हा ते रिपीट करत आहे की हे जे लोक आज माझ्यासोबत येणार आहे ते फक्त कोणत्या एका पक्षाचे नाही आहे. मी स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्ही कोणत्या जमाताशी संबंधित आहे, कोणत्या तंजीमाशी संबंधित आहे किंवा कोणत्या राजनैतिक पक्षाशी संबंध आहे. एक मुसलमान म्हणून हा ज्यांना असं वाटतं की बाबा आज इतकं होऊन की लोक आम्हाला इतकं धमक्या देऊ लागले ओपनली की मशिदीमध्ये घुसून आम्ही मारू मुसलमानांना, इतकं स्पष्ट बोलून सुद्धा पोलीस गप्प बसलेले आहे. प्रेक्षक मोहम्मद जे आमच्यासाठी जीवापेक्षा जास्त आम्ही त्यांना महत्त्व देत आहे, त्यांच्या बाबतीत अशा प्रकारचे उद्गार केले जातात आणि कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर मी कुठल्याही झेंडेचा वापर करत नाही, माझ्या नावाचा वापर करत नाही आणि मी सगळ्या राजनैतिक पक्षाचे नेत्यांना पत्र पाठवले होते की एकदा आपण सगळं राजनैतिक मतभेद विसरून तुम्हाला जे पक्षामध्ये राहायचे आहे तुम्ही राहा, पण एक मुसलमान म्हणून आज जे maharashtraमध्ये चाललेलं आहे या राज्य आपला आहे, या देश आपला आहे, आपल्याला इथेच राहायचे आहे, शांतीपूर्ण तरीकेने आपल्याला राहायचे आहे. पण पोलीस आपल्याला, प्रशासन आपल्याला, सरकार आपल्याला आणि दुर्दैवाने हायकोर्टही आपल्याला ऐकत नसेल तर आम्ही काय करू? म्हणून आम्ही,
मुंबईचं जनजीवन विस्कळीत होईल आजच्या
बरं, असं आहे.
मला माहीत नाही साहेब, मला माहीत नाही आहे.
तुमच्या रॅलीमुळे?
अनेक असे आंदोलनं झालेले आहे, अनेक असे मोर्चे मुंबईमध्ये निघालेले आहे. फक्त imtiazjaleel चालला तर मुंबईचं जीवन विस्कळीत होणार, मुंबईचा लॉ अँड ऑर्डर होणार, मुंबईच्या ट्रॅफिकचा इश्यू होणार आहे. ते सरकार, प्रशासन, पोलीस बघतील.
रॅलीला परवानगी मिळाली का?
बरं, असं आहे, तुम्हाला अडवल्यानंतरची तुमची भूमिका
मी मागितलं नाही.
परवानगी मिळाली का?
काय आहे?
हं?
तुम्हाला उ- अडवलं रस्त्यात तर त्यानंतरची तुमची भूमिका काय आहे?
बघू ना साहेब, एकदा निघू तर द्या, एकदा निघू तर द्या.
बर,
परवानगी.
मागच्या वेळी आम्ही जेव्हा आरक्षणासाठी गेलो होतो तर जर सर्व जिल्ह्यामध्ये बॅरिकेड्स टाकून आम्हाला अडवण्यात आले होते, मुंबईपर्यंत गेलो होतो आम्ही.
थोडा हात हटा.
आता बघू, निघू तर द्या.
तुम्ही ठाम आहात मुख्यमंत्र्यांना आणि यांना प्रत देण्यासाठीचे डीजींना?
याच्यासाठी चाललो साहेब. मुंबई बघितलेलं आहे अनेक वेळा, इंडिया गेट बघितलेलं आहे कशा आहे, मुंबई कशी आहे बघितलेलं आहे, समंदर बघितलेलं आहे. आता यांना बघण्यासाठी आम्ही चाललेलो आहे.
सरकारचं एखादं शिष्टमंडळ आलं तर तुम्ही त्यांना भेटणार आहात का? आणि तिथून काही लोकांना परवानगी दिली तर जाणार आहेत का?
त्याच्यासाठी त्याच्या त्याच्या त्याच्यासाठीच आम्ही चाललो साहेब. आता या सरकारवर आहे, त्यांनी बघा की किती लोकांचा रोष आहे, किती लोकांना असं वाटतं की नाही हे सरकार जे आहे, हे पोलीस जे आहे, हे प्रशासन जे आहे ते बरोबर काम करत नाही आहे. आणि फक्त मी मुस्लिमांच्या बाबतीत बोलत नाही, अनेक असे सेन्सिबल जे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहे तेही आमचं आमचं सम समर्थन करत आहेत, कारण त्यांनाही अशा प्रकारचा भेदभाव जे जाणून बुजून करण्यात येत आहे ते कोणालाही पाहिजे नाही.
मग का गुन्हा दाखल केला जात नाही असं आपल्याला वाटतं?
राजनैतिक दबाव आणि राजनैतिक दबावामुळेच आज गंगापूरमध्ये सभा घेण्याची परवानगी देण्यात आलेली आहे.
बरं, दुसरं महत्वाचं, तुम्ही या एकाच गोष्टीसाठी चाललेला आहात का अजूनही काही तुमच्या वेगळ्या मागण्या आहेत?
ओके सर, हिंदी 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 काय रे?
आदि भाई, आदि भाई, आदि भाई, पीछे लो ना.
आमच्या दोन तीन मागण्या आहे. एक मागणी तर आम्ही हे केलेली आहे, आम्ही निवेदन पाठवलेलं आहे डी जी साहेबांना आणि मॅडमना, आणि आम्ही सांगितलेलं आहे की असा कायदा करण्याची आवश्यकता आहे की कोणीही कोणत्याही जातीचा, धर्माचा किंवा महापुरुषांचा अपमान करू नये. हे maharashtraमध्ये वारंवार सुरू आहे अशा प्रकारचं हे, तर त्याच्यासाठी एक कायदा करण्याची आवश्यकता आहे, ते केंद्र पातळीवर सुद्धा आणि राज्य पातळीवर सुद्धा. दुसरं म्हणजे हे जे चाललेलं आहे ते नितेश राणे ज्या प्रकारचे वक्तव्य करत आहे आणि अनेक त्यांचे असे लोक आहे ज्यांना सोडण्यात आलेले आहे की तुम्हाला जे बोलायचे आहे, जे बकबक करायचे आहे तुम्ही करा, आम्ही तुम्हाला हात ला लावणार नाही. मग त्यांचा कायदा वेगळा आहे का आणि माझ्यासाठी कायदा वे वेगळा आहे का, हे प्रश्न त्यांना विचारण्यासाठी गेलेला आहे. मौलाना सलमान अझहरी जे आहे ते जेलमध्ये आहे मागच्या एक वर्षापासून. त्यांचा त्यांचा दोष काय आहे माहीत आहे का? त्यांनी एक शेर वाचलं होतं की त्याच्यामध्ये कोणत्याही जातीचा उल्लेख नाही होते, कुणाचाही नाव नाही होतं, फक्त एक शेर त्यांनी सांगितलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर इतकं गंभीर हे सेक्शन्स लावून त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. काही कायदा काय वायदा आहे का नाही का तुमचं सगळं गुंडाराज चालणार आहे आणि आम्ही ग गप्प बसून तुम्हाला सगळं बघणार आहे आणि हो हो करणार आहे तुमचं, आम्ही करणार नाही आता.
ठीक आहे.